Jantecha Adhikarnama जाणीव हक्काची या न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. उद्धव ठाकरे गटाला मोठे भगदाड, माजी आमदार डॉक्टर सुजित मिणचेकर शिवसेना शिंदे गटात प्रवेश करणार. महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री व शिवसेना शिंदे गटाचे पक्षप्रमुख एकनाथ शिंदे यांचे निकटवर्ती असलेले हातकणंगले माजी आमदार व गोकुळ दूध संघाचे संचालक डॉक्टर सुजित मिणचेकर हे गुरुवारी सत्तावीस रोजी शिवसेना शिंदे गटात प्रवेश करणार आहे. काही महिन्यापूर्वी झालेल्या विधानसभेत निवडणुकीवेळी महाविकास आघाडीकडून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या माध्यमातून डॉक्टर मिणचेकर यांना उमेदवारी देण्याचा शब्द उद्धव ठाकरे यांनी दिला असल्याची विश्वसनीय माहिती होती. मात्र ऐनवेळी उमेदवारी न मिळाल्याने ती माघारीच्या एका दिवसाआधी स्वाभिमानी शेतकरी संघटनेमध्ये प्रवेश करत निवडणूक लढवली, मात्र त्यांना अपयश आले. असे असले तरी त्यांनी आपले सामाजिक कार्य व लोकसंपर्क कायम सुरू ठेवला आहे, परंतु त्याला मर्यादा येत आहे. सध्या महाराष्ट्रातील अनेक राजकीय घडामोडी पाहता व सुजित मिणचेकर यांच्या एकनाथ शिंदे गटाच्या नेत्यांशी कामानिमित्त वाढत संपर्क पाहता ते शिंदे गटाच्या वाटेवर असल्याची चर्चा पुन्हा एकदा जोर धरून होती. त्याला आता पूर्णविराम मिळाला असून.